नमस्कार मुंबई औटलुक मध्ये आपले स्वागत आहे नाशिकच्या निफाड तालुक्यात धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी पिंजऱ्यात कैद झाला दरम्यान या बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये त्याला जागेवरच ठार करावे या मागणीसाठी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी रास्ता लोको आंदोलन सुरू केले विद्यार्थ्यांनी वन विभाग व पोलिसांना घेराव घालून वन विभागाचा पिंजरा देखील अडवून ठेवला जोपर्यंत बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा पवित्र आंदोलकांनी घेतला आहे आज देवगाव मध्ये बिबट्या पकडल्या गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीच वातावरण निर्माण झालेलं आहे सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे कारण नाही तर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू देवगाव मध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे असे आठ नऊ बिबटे इथे आहेत आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कुणीतरी पकडलेलं इथं आढळत आहे कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या ह्या भागातले बिबटे तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूट ऑर्डरही ऑर्डर दे देण्यात याव्या दे अशा आम्ही ऑर्डर त्यांना मागणी केलेली आहे तर आमच्या आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य कर बिबट्या जो पकडलाय आता सर्व पार्श्व सगळ्यांनी सांगितली आहे परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मान्यवास सगळं घड जातात तिथे पण माणसच राहता तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये यांची कुठं तरी यांना मारलं पाहिजे आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवाळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका तर लक्षात तुम्ही आमच्या वावरात या आमच्या शेतात या मग तुम्हाला कळलं आम्ही काय दहशत घाली जगतोय आणि जर या ज्याला जर जा ठार मारलं नाही आणि ही संख्या वाढत जाणार आहे आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही सरकारवर तसं राहणार शेतकरी मेटा आलेला आहे आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या जो तयार झालाय याचा जर संपदा असेल तर बिबट्याने जागी ठार मारा अशी आमच्या या ठिकाणी पोटतिरिकेन मागणी आहे